नमस्कार. लिंगायत कोष्टी या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे, पुनर्विवाह आहे या मुलाचं. आणि मुलगी लिंगायत समाजातील कुठलाही पोट जात असो चालतंय, नाहीतर कोष्टी समाजातील असलं तरी पण चालतंय, कुठल्याही समाजातील असो चालतंय, फक्त ते शुद्ध शाकाहारी जेवण करणारी मुलगी असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, त्या मुलीला अपत्य असलं तरी पण चालतंय, त्या मुलीला एक बाळ असलं तरी पण चालतंय. आणि या मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याऐंशी, उंची आहे पाच फूट सहा इंच, मुलगा दिसायला गोरा आहे, शिक्षण आहे एम बी ए, नोकरी आहे गोवा येथे आणि वार्षिक उत्पन्न आहे दहा लाख रुपये. या मुलाचे वडील सरकारी कर्मचारी होते, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, शेती बघताय आणि प्रॉपर्टी आहे. या मुलाचा पाच एकर पूर्णपणे बागायत शेती आहे, नदीचा पाईपलाईन आहे. शेतीतून उत्पन्न वर्षाला कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये आहे आणि मुलाचं स्वतःचं घर आहे.